सोलापुरातील वीरशैव लिंगायत गवळी समाजाच्या वतीनं सोमवारी 24 मार्च रोजी मोफत सामुदायिक साखरपुडा सोहळा आयोजित करण्यात आला आहे.
तुळजापूर वेशीतील वीरशैव लिंगायत गवळी समाजाच्या वतीनं मोफत सामुदायिक साखरपुडा सोहळा सोमवारी 24 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजता बलिदान चौक, तुळजापूर वेस इथं आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती अध्यक्ष मनोज मलकुनाईक यांनी पत्रकार परिषदेत दिली. यंदाचं हे चौथं पर्व आहे. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, माजी सभागृह नेते संजय कोळी, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, जगदीश पाटील, अनंत जाधव, विक्रांत वानकर, राजकुमार पाटील, मनीषा हुच्चे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तुळजापूर वेस युवा गवळी समाज हे या उपक्रमाचे आयोजक आहेत. या पत्रकार परिषदेला केदार जानगवळी, किसन अंजिखाने, संतोष रानसर्जे, सचिन अंजिखाने, सागर दहीहंडे, मयूर अंजिखाने आदी उपस्थित होते.
सामुदायिक साखरपुडा सोहळा दिनांक 24-25 रोजी सोमवारी साखरपुडा उपस्थित होण्यात आहे. विजयकुमार देशमुख मालक, किरण डॉक्टर किरण यांच्या नेतृत्वाखाली आमचा सामुदायिक साखरपुडा सोहळा होणार आहे. 33 जोडप्याचं साखरपुडा आहे. 1 रुपया न घेता कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा ह्या राज्यातील सगळे लोकांनी येऊन साखरपुडा सोहळा करण्यात आयोजन आलेले आहे.
हा जो सामुदायिक साखरपुडा आहे हा एकदम भारतात आपण कुठेही बघितलं तरी आत्तापर्यंत सामुदायिक लग्न ऐकलेलं आहे, पण सामुदायिक साखरपुडा हा कॉन्सेप्ट आपल्या तुळजापूर शिवा गवळी समाज, दादा गणपती बलिदान चौक तरुण मंडळ असे सगळे आपले इथले कार्यकर्ते सगळे मिळून करत आहेत. हा चौथा वर्ष आहे. ह्याच्या अगोदर एकदा 22, एकदा 22, एकदा 23 जणांचं साखरपुडा झालेला आहे.